हे मित्रांनो, GVS अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पोलिसांच्या ज्या रँक असतात त्याबद्दल सविस्तर शून्यापासून पूर्ण कंप्लीट माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आपल्या आता अवतीभोवती खूप सारे असे पोलीस पाहिले असतील. होमगार्डपासून पोलीस भरतीच्या रँक 1पर्यंत आपण पोलीस पाहतो, पण आपल्याला नेमकं माहीत नसतं की कोणता पोलीस हा कोणत्या दर्जाचा असतो, त्याची रँक किती असते, त्याच्या अंडरमध्ये किती पोलीस काम करतात आणि त्याचा पगार किती असू शकतो. तर हा व्हिडिओ आपण त्याच्यासाठीच माहिती मिळवण्यासाठीच बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजा तुम्ही एखादा पोलीस पाहिला, त्याच्या शेजारी उभे राहिले तर तुम्हाला कसे कळेल की हा कोणत्या रँकचा अधिकारी आहे. तर आपण आज सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता तुम्हाला जी इमेज दिसते त्याच्यामध्ये एक पोलिसाचा युनिफॉर्म आहे. त्यांच्या जे खांद्यावरती जे आपल्याला ब्लॅक आणि येलो येलो कलरचे 3 डॅश दिसतात, तर त्यांच्या ते खांद्यावर लागलेलं त्यांचा जो बिल्ला असतो त्यालाच आपण रँक म्हणत असतो. आता त्या रँकचा अर्थ, त्यानंतर कोणती रँक कशासाठी संबंधित आहे याची सविस्तर माहिती तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला पूर्ण माहिती कळेल आणि तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्यासोबत कसं वागता येईल, कसं बोलता येईल, कोणता अधिकारी काय काम करतो याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. आणि त्यानंतर याची पोस्टिंग कशी होते, त्यानंतर याची निवडणूक कशी होते, कोणता अधिकारी कसं बनू शकतात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात आपण आता जी रँक आहे ती खालूनपासून वरतीपर्यंत जाणार आहोत, म्हणजे जी सगळ्यात कमी छोटी दर्जाची रँक असते तिथून पाहणार आहोत. आता आपण पाहिलं की पोलिसाच्या खांद्यावर जे बिल्ले असतात त्याला रँक म्हणतात. तर सर्वात कमी दर्जाची आणि खालची स्तराची जी रँक असते त्याला आपण पोलीस कॉन्स्टेबल म्हणत असतो. ही तुम्हाला एक वरतीची इमेज दिसते, महाराष्ट्र पोलीस म्हणून एक बिल्ला दिसतो, हा पोलीस कॉन्स्टेबलचा असतो. जर तुम्हाला हा हवा असेल, म्हणजे तुम्हाला हा बिल्ला मिळवायचा असेल तर तुम्हाला पोलीस साधी भरती, तुम्ही कोणती भरती दिली, सरळ सेवेतून भरती होत असते, ही भरती दिली तर तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल बनू शकतात. आणि पोलीस कॉन्स्टेबलचे कार्य आणि पोलीस कॉन्स्टेबल कसं बनायचं याची सविस्तर व्हिडिओ आपण एक बनवलेला आहे. ते तुम्ही वरती लिंक दिली त्या लिंकवर जाऊन क्लिक करू शकता आणि पोलीस कसं बनायचं याची सविस्तर माहिती तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात पहिली रँक असते आता ही पोलीस कॉन्स्टेबलची आहे. आता ही पोलीस कॉन्स्टेबल हा महाराष्ट्र पोलीस अराजपत्रित अधिकाऱ्याचं एक पदचिन्ह आहे. आता अराजपत्रित म्हणजे असे की ज्याला साध्या भरतीतून निवडणूक करून याला कोणताही अधिकार नसतो, यांना एवढे अधिकार नसतात. म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याने त्यांना बडतर्फ म्हणजे त्यांना नोकरीहून काढून टाकलं तर त्यांना जाब विचारण्याचा हक्क नसतो, म्हणजे त्यांना एवढा मान दिला जात नाही. पण समजा जर तुम्ही कमी गरीब कुटुंबातून येत असाल तर तुमच्यासाठी पोलीस बनण्याची इच्छा असेल तर तुम्ही ही पद घेऊ शकता. तर साधं सरळ सेवेतून याची भरती असते, कमी मार्काचा पेपर असतो आणि काही फिजिकल फिटनेस तुम्ही पार केली तर तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल बनू शकता. आणि जेव्हा तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल बनता तुमच्या खांद्यावर हा बिल्ला लागत असतो. आता आपण समोर बघूया की याच्यानंतर समजा पोस्टिंग झाली तर तुम्ही कुठपर्यंत जाऊ शकता. आता सुरुवातीला पोलीस कॉन्स्टेबल बनलं तर तुम्ही कोणत्या रँकपर्यंत जाऊ शकता ते समोर पाहूया.
आता आपण ह्या ज्या रँक पाहतोय हा खालून वरती येत आहे. तर 2 नंबरची जी रँक आहे ती पोलीस नाईक आहे. आपण त्याला PN किंवा सिनियर कॉन्स्टेबल म्हणत असतो. जेव्हा तुमचं पोलीस कॉन्स्टेबल हे पद मिळवलं तर तुमचे जेव्हा 6 ते 7 वर्षानंतर तुम्ही किंवा 10 वर्षानंतर तुमची ॲज अ पोलीस कॉन्स्टेबल तुम्ही तुमची ड्युटी पूर्ण केली तर तुम्हाला तुमची पोस्टिंग म्हणून तुम्हाला पोलीस नाईक बनवलं येतं, म्हणजे सिनियर कॉन्स्टेबल म्हणून तुम्ही पार पडू शकता. आणि याची पेमेंट पोलीस कॉन्स्टेबलपेक्षा जास्त असते. याची जी पोस्टिंग सांगितली की आपण पोलीस कॉन्स्टेबल झाल्यानंतर 8 वर्ष किंवा 10 वर्षानंतर तुम्ही सिनियर कॉन्स्टेबल बनू शकता. आणि हा पण एक अराजपत्रित अधिकारी असतात. आता 3 नंबरची जी पोस्टिंग आहे ती हेड कॉन्स्टेबल आहे. याची जी पोस्टिंग आहे ती PL म्हणजे सिनियर कॉन्स्टेबल झाल्यानंतर तुम्ही हेड कॉन्स्टेबल म्हणत असतात. त्याचे चिन्ह पाहिले तर तिच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलरचे आणि 3 जे डॅश आहे, आपण सुरुवातीला जी इमेज पाहिली ती ही आहे, ती हेड कॉन्स्टेबलची आहे. आता इथं आपण रेड कलरचे ते स्टारवाले दिसतं तुम्हाला, तर कधी कधी या 3 पट्ट्यात जागी हा स्टार पण वापरतो, तर तुम्ही असं कन्फ्यूज होऊ नका. जर तुमच्या बॅच बिल्ल्यामध्ये म्हणजे तुमच्या इथे एका त्रिकोण याच्यामध्ये असा कलर आणि 3 डॅश असेल तर त्याला हेड कॉन्स्टेबल म्हणतात. यांची पोस्टिंग ही सिनियर कॉन्स्टेबलपासून झालेली असते. याचा पगार हा सिनियर कॉन्स्टेबलपेक्षा जास्त असतो. हेड कॉन्स्टेबल ही जर तुम्ही पोलीस भरतीमध्ये लागला असाल सरळ सेवेतून तर याची हायेस्ट रँकिंग इथपर्यंत असते. हे अराजपत्रित अधिकारी आहे. आपण हा जर कुठे पोलीस पाहिला तर हेड कॉन्स्टेबल आहे, याच्या अंडरमध्ये 3 पोलीस असतात. पोलीस कॉन्स्टेबल, सिनियर कॉन्स्टेबल हे 2 अधिकारी याच्या अंडरमध्ये असतात. आता जी पुढची रँकिंग पाहिजे झाली तर ती असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर, त्याला ASI म्हणतो आपण. याची जी लास्ट म्हणजे जे हेड कॉन्स्टेबल झालेले असतात, म्हणजे ज्यांचा पूर्ण कार्यकाल हा 15 ते 20 वर्षाचा किंवा 30 वर्षाचा जे पूर्ण करतात, म्हणजे वयाच्या शेवटी शेवटी जर कोणी समजा हेड कॉन्स्टेबल असेल आणि त्याचं ॲज अ 5 किंवा 10 वर्षे फक्त त्याची सर्व्हिस राहिली असेल त्या सरांची, तर त्यांना as a assistant police sub inspector बनवले जातं. आपण त्याला ASI म्हणतो. त्याच्यामध्ये तुम्हाला खाकीमध्ये एक स्टार असतो आणि रेड कलरची आणि ब्ल्यू कलरची एक पट्टी असते. हे त्यांचं ओळखपत्र आहे की हे असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर. आणि ही यांची जी पोस्टिंग यांना मिळते ती हेड कॉन्स्टेबलपासून मिळत असते. मित्रांनो, सरळ सेवेतून तुम्ही फक्त पोलीस कॉन्स्टेबल लागता. जसं जसं तुमचं नोकरीमध्ये तुम्हाला अनुभव येतो, तुम्हाला तुमची जॉब तुमचा पुढे पार पडतो, तर तुम्हाला अशा नवीन नवीन तुम्हाला पोस्टिंग मिळत असते. तर ही फक्त आपण शेवटची पोस्टिंग समजून घ्या. हेड कॉन्स्टेबलनंतर त्यांची जी झालेली आहे पोस्टिंग आहे ती ASIपर्यंत आहे. आता मित्रांनो, हे तुम्ही परिचयाचं पद समजू शकता. आता आपण पाहूया पोलीस सब इन्स्पेक्टरचा लोगो. तर ही जर तुम्हाला पोलीस सब इन्स्पेक्टर एखादा ओळखायचा असेल तर तुम्ही त्याच्या याच्यावर खाकीच्या वर्दीवर त्याच्या खांद्यावरती 2 स्टार आणि त्यानंतर रेड आणि ब्ल्यू कलरची पट्टी असते आणि ओरिजिनल पट्टी तुम्हाला इकडे किंवा महाराष्ट्र पोलीस इथे दिसेल.
तर याची जर तुम्हाला डायरेक्ट PSI बनायचं असेल तर तुम्ही सरळ सरळ MPSCमधून एक कंबाईनची एक्झाम होत असते, त्याला ती पण अराजपत्रित एक्झाम असते, ती देऊन तुम्ही डायरेक्ट PSI बनू शकता. जर तुम्हाला PSI बनायचं कसं तर मला माहिती पाहिजे असेल तर आपले ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणि नवीन माहिती आणखीन पाहिजे असेल अपडेट करून तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मिळून जाईल तुम्हाला. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं MPSCमधून कंबाईन जर दिली तर तुम्हाला डायरेक्ट PSI बनलं येतं. म्हणजे जे आपण आतापर्यंत पाहिले police constable, police senior constable, police Naik अशी जी पदं आहे हे PSIच्या अंडरमध्ये असतात. तर PSI पद हे सर्वात मोठं आहे, यांची सॅलरी पण चांगली असते. सुरुवातीला 56 ते 57 हजार सॅलरी मिळते. आणि तुम्हाला माहिती आहे पोलिसामध्ये काय पॉवर आहे आणि काय किती रुपये मिळतात. तर तुम्ही ॲज अ डायरेक्ट कंबाईनचा अभ्यास करून, म्हणजे सरळ सेवेचा केल्यापेक्षा कंबाईनचा MPSCचा अभ्यास करा आणि डायरेक्ट पोलीस PSI व्हा. आता PSIची पोस्टिंग कशा प्रकारे होते आणि कशी होते ते पाहूया. आता तुम्ही जर PSI म्हणून सिलेक्ट झाला असाल आणि तुमची 8 ते 10 वर्ष तुम्ही ड्युटी केली असेल पोलिसांमध्ये राहून, तर तुम्हाला as a assistant police inspector बनवतात API. APIची जी ओळख आहे त्यांच्या खांद्यावरती तुम्हाला 3 स्टार आणि रेड कलरची पट्टी असते. हे तुम्ही त्यांच्या पोस्टिंगवरून समजू शकता किंवा त्यांच्या बॅज लावून चेक करू शकता की यांची रँकिंग काय आहे. तर यांची रँकिंग PSIपेक्षा मोठी असते. हे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर म्हणजे PSI जे जे लागतात त्यांना 8 ते 10 नंतर त्यांना असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर बनवलं जातं. हा त्याची पोस्टिंग ही PSIमधून असते. आता जर असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर याची पोस्टिंग ही पुढे कोणती असते ते पाहूया. आता API नंतर जर तुम्ही पाहायचं झालं, तुम्हाला जर पोस्टिंग मिळवायची तर ते तुम्हाला पुढे पोलीस इन्स्पेक्टर PI बनवतात. आता PIची ओळख ही 3 स्टार, रेड पट्टी आणि ब्ल्यू पट्टी अशा प्रकारची खाकी वर्दीवर तुम्हाला खांद्यावर दिसेल. जर तुमच्या खांद्या पोलीस दिसला, त्याच्या खांद्यावर हे असेल हे स्टार, 3 स्टार आणि रेड आणि ब्ल्यू पट्टी, तर तुम्ही समजून घ्या हा पोलीस इन्स्पेक्टर आहे. आता पोलीस इन्स्पेक्टरच्या अंडरमध्ये तुम्ही पाहिलं किती अधिकारी येतात, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलपासून तर डायरेक्ट PSIपर्यंत हे पूर्ण अंडर या PIच्या अंडरमध्ये असतात. आणि जर तुम्हाला हे बनायचं असेल तर तुम्ही PS कंबाईनच द्या, कंबाईननंतर तुमची पोस्टिंग होत तुम्ही पोलीस इन्स्पेक्टर बनू शकता. आता पोलीस इन्स्पेक्टरच्या नंतर पण पोस्टिंग असते ती पाहूया. आता आपण पोलीस इन्स्पेक्टर ही सर्वात कंबाईनमधली हायेस्ट पोस्ट आहे. जर तुम्हाला त्याच्यापेक्षा उच्च अधिकारी बनायचं असेल, आता गॅझेटेड ऑफिसर पाहणार होतो आपण, म्हणजे तुम्ही ह्या जर एक्झाम दिल्या म्हणजे MPSCतून डायरेक्ट एक्झाम दिली तर तुम्ही ही पोस्ट मिळू शकता. मित्रांनो, ही पोस्ट महाराष्ट्र शासनातली सर्वात उच्च पोस्ट आहे पोलिसांमधली. ही जर पोस्ट मिळाली तर तुम्हाला डायरेक्ट जर तुमच्या नोकरीतून तुम्हाला काढायचं असेल तर राज्यपालाची परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला पद सोडता येत नाही किंवा पदावरून काढता येत नाही. त्याच्यामुळे याला गॅझेटेड ऑफिसर म्हणतात, म्हणजे राजपद अधिकारी. तर हा फरक आहे अराजपत्रित आणि राजपत्रित. राजपत्रितमध्ये तुम्हाला कोणत्याही अधिकारी काढू शकत नाही, तुम्हाला फक्त राज्यपालच काढू शकतात. त्यामुळे हे अधिकारी बना. आता जर तुम्हाला डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे याला DSP म्हणतो आपण किंवा त्याला assistant commissioner of police ACP म्हणत असतो. जर तुम्हाला ACP बनायचं असेल तर डायरेक्ट तुम्ही MPSCतून एक्झाम द्या आणि direct deputy superintendent of police बना. ही हायेस्ट रँकिंगची असते पोलिसामधली महाराष्ट्रामध्ये. आता आपण याची जी पोस्टिंग आहे ती पुढे पाहूया कशा प्रकारे असते. आणि याचा जर ओळख झाली तर यांच्या खाकीवर 3 स्टार असतात फक्त. 3 स्टार असेल तर तुम्ही समजून घ्यायचा हा DSP आहे आणि याची रँकिंग सर्वात मोठी. याच्या अंडरमध्ये आतापर्यंत जेवढे पण आपण लोगो पाहिले तेवढे अधिकारी यांच्या अंडरमध्ये असतात. म्हणजे यांनी एक सूचना दिली तेवढा पूर्णांना फॉलो करावी लागते. आता समोर पाहूया आपण याचे अधिकारी कोण असतात. आता आपण पाहूया ॲडिशनल सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस. आता ॲडिशनल सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस बनतं कसं, तर DYSP as a तुम्ही समजा MPSCतून सिलेक्ट झाला असाल आणि तुमची सर्व्हिस ही 10-15 वर्ष झाली असेल तर तुम्हाला direct additional superintendent of police बनवतात. याची जी ओळख आहे तर त्यांना फक्त राजमुद्रा जी असते ती तुमच्या हिच्यावर त्या खांद्यावरती राजमुद्रेचं चिन्ह असेल तर ते ॲडिशनल सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणून ओळखले जातात. याचे पद हायेस्ट रँकिंगचं पद आहे. याच्यामध्ये सॅलरी पण चांगली असते आणि याच्या अंडरमध्ये आतापर्यंत ते एवढे तुम्ही अधिकारी पाहिले त्याच्या पूर्ण अंडरमध्ये असतात. तर हे लक्षात घ्या, खूप मोठं उच्च पद आहे आणि हे तुम्हाला डायरेक्ट मिळवता येत नाही. तुम्हाला डेप्युटी कलेक्टर झाल्याशिवाय हे पद मिळणार नाही. तर तुम्हाला सुरुवातीला MPSCमधून deputy superintendent of police DSP बनावं लागतं. त्यानंतर तुम्हाला त्याची पोस्टिंग 10-15 वर्षानंतर अशा पोस्टिंग मिळतात. तर ॲडिशनल सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस हे पद या लोगोनं ओळखलं जातं. आता समोर पाहूया यांची पोस्टिंग कशी होते. तर आता ASP additional superintendent of पोलीसची जी म्हणजे पोस्टिंग असते ती सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणून ओळखल्या जाते. आता सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस कशावरून ओळखतात, तर त्यांच्या खांद्यावरती त्यांच्या खाकीवर तुम्हाला राजमुद्रा आणि एक स्टार दिसेल. राजमुद्रा आणि एक स्टार असेल त्यांना सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणतात. याच्या अंडरमध्ये सर्वच्या सर्व PSI, त्यानंतर ॲडिशनल SP हे सर्व यांच्या अंडरमध्ये येतात. यांची पॉवर त्यांच्या सर्वांच्यापेक्षा जास्त असते. आता हे झालं MPSCमधलं सर्वात उच्च पद. इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप महत्त्वाचं मेहनत घेणं लागते मित्रांनो. आणि हे जे पद आहे हे महाराष्ट्रातलं सर्वात उच्च पोलिसांचं पद असते सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस. हे पद मिळवायचं जर झालं तर तुम्हाला MPSCचा अभ्यास करावा लागेल. त्यातून तुम्हाला DYSP बनायचं असतं. तिथून तुम्हाला 15 ते 20 वर्षानंतर तुम्ही जाऊन ते सर्व्हिस पूर्ण करता तेव्हा तुम्हाला सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस मिळतं. हे पद उच्च पद म्हणून ओळखलं जातं. आता आपण पुढे पाहूया की UPSCमधून, आता आपण फक्त MPSCमधले पद पाहिले. आता UPSCमधून तुम्हाला कोणकोणते पद मिळवले जातात त्याची आपण माहिती घेऊया. आता आपण इंडियन पोलीस सर्व्हिस म्हणजे भारतीय पोलीस सेवा जे मधील समजा भारतात आता आपण जे अगोदर माहिती पाहिली ती महाराष्ट्राची पोलीस सेवामधले अधिकाऱ्याची माहिती पाहिली की त्याचे लोगो कसा असतो, त्यांची पात्रता कशी असते आणि पोस्टिंग कशी मिळते. पण आता भारतातील पूर्ण ऑल इंडियामधील आपण जे पोलीस असतात त्यांची रँकिंग, त्यानंतर त्यांचे लोगो कसे असतात, त्यांची पॉवर कितपर्यंत असते याची सविस्तर माहिती आपण घेऊया.
आता मित्रांनो, Indian police service gazetted officer, आता पूर्ण आपण जे गॅझेटेड म्हणजे राजपत्रित अधिकारी ते UPSCमधून लागत असतात. आता यांची जी सुरुवातीची नावं असतात त्यांना आपण IPS म्हणून ओळखतो. तर इंडियन पोलीस सर्व्हिसमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं किंवा तुम्हाला बनायचं असेल IPS तर तुम्हाला UPSCची एक्झाम क्रॅक करावी लागते. त्यानंतर तुम्हाला IPS म्हणून ॲज अ IPS नाही तर IPSमध्ये जे पद असतात तर त्याचं सर्वात पहिलं जे पद आहे ते असिस्टंट सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस, म्हणजे महाराष्ट्रातलं जे टॉपचं उच्च पद आहे ते UPSCतलं सर्वात स्टार्टिंगचं पद असतं. त्यामुळे सांगतो की मुलांना जास्तीत जास्त अभ्यास केला तर मोठे मोठे पद मिळत असतात, म्हणून कोणी पण तुम्हाला अभ्यास करा असंच म्हणतं. तर असिस्टंट सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस त्याला ACP म्हणजे मराठीमध्ये सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून ओळख मिळते. तुम्हाला UPSCमधून IPS जर झाला तर तुम्हाला एक वर्षासाठी प्रोबेशनल पिरियड असतो, म्हणजे तुम्हाला एका वर्षामध्ये तुम्हाला असिस्टंट सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणून काम करावं लागतं. तर तुमची जी रँक असते तर ती रँक इथे दिलेली आहे. खांद्यावरती तुम्हाला एक शेवटी खाली IPS आणि वरती स्टार दिलेला असतो. ही तुमची पहिल्या वर्षाची ओळख असते, म्हणजे तुम्ही एक वर्ष सर्व्हिस पूर्ण करत आहात IPS म्हणून. याची पॉवर खूप म्हणजे भारतातील जे पूर्ण राज्य असतात ते राज्यांचं काम किंवा एखाद्या जिल्ह्याचं अंडरमध्ये जे पोलीस असतात ते हे काम करतात. यांच्या अंडरमध्ये तुमचे पूर्ण महाराष्ट्र राज्याचे पोलीस असतात. आता यांची जी पोस्टिंग आहे ती पुढे पाहूया कशा प्रकारे असते ते. तुम्ही आता UPSCमधून सिलेक्ट झाला असाल किंवा आपण पाहिलं की समजा IPS बनला तर IPSचं जे पहिलं वर्ष असतं ते तुम्हाला पाहिलं आपण तर तुम्हाला पहिलं वर्ष पूर्ण केल्यानंतर दुसऱ्या वर्षी पण तेच पद मिळतं, पण त्याला तुम्हाला रँक वाढून मिळते. तुम्ही असिस्टंट सुप्रिटेंडंट पोलीसच राहतात, पण तुम्हाला जो असतो तुम्हाला 2 वर्षाचा प्रोबेशनल पिरियड असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन एक स्टार मिळतो. म्हणजे पहिल्या वर्षी 1 स्टार, दुसऱ्या वर्षी 2 स्टार मिळतात IPS म्हणून खाली लिहिले असतं खाकीवरती प्रकारे. जर तुमच्याकडे एखादा अधिकारी दिसला अशा प्रकारचा ज्यांच्या खाकीवर असेल तर समजून घ्यायचं हा असिस्टंट सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस आहे, म्हणजे ह्याला 2 वर्ष झालेत कंप्लीट करून. आणि याची पॉवर हे पूर्ण जेवढे आपण आता अधिकारी खाली पाहिलेले तर त्यांच्यापेक्षा जास्त अधिकारी यांच्याकडे असतात. हे त्यांचे खूप महत्त्वाचं पद आहे पोलीस भरतीमध्ये. आता यांची जी पोस्टिंग आहे ती समोर पाहणार आपण एक एक कोणकोणती ते. आता ACPची ज्यांनी 2 वर्ष कंप्लीट केले त्यांना तिसरं वर्ष लागलं तर तिसऱ्या वर्षी त्यांना सेम फक्त 1 स्टार वाढतो, म्हणजे त्यांना हेच लोगो 3 स्टार, पहिल्या वर्षीचा पहिला स्टार, दुसऱ्या वर्षीचा दुसरा आणि तिसऱ्या वर्षीचा तिसरा, असे 3 स्टार लागतात तुमच्या याच्यावर. ज्याच्या वर्दीवरती फक्त IPS लिहिलेलं आहे आणि 3 स्टार लागलेले आहे समजून घ्यायचं या सरांचं 3 वर्ष पूर्ण केलेत असिस्टंट सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणून. हे तुम्ही कुठेही पाहू शकता. म्हणजे एका यांच्या अंडरमध्ये अख्खा जिल्ह्याचं पोलीस दल असतं. यांनी कलेक्टरने किंवा एखादं लॉ अँड ऑर्डर सांभाळण्याचं काम पूर्ण या सुप्रिटेंडंट ऑफ पोलीसचं असतं, हे लक्षात घ्या. याची पॉवर खूप असते मित्रांनो. आता यांच्या पोस्टिंग पाहूया समोर.
IPSचा हा 3 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केल्यानंतर 6व्या किंवा 7व्या वर्षी तुम्हाला ॲडिशनल सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस बनवतात. त्याला आपण ॲडिशनल SP म्हणत असतो, नाहीतर त्यांना दुसरं नाव डिप्युटी कमिशनर ऑफ पोलीस. जर तुमचं 10 वर्षाच्या कमी सर्व्हिस असेल तर हे तुम्हाला पद मिळतं. तर याच्यामध्ये एक राजमुद्रा आणि IPS लिहिलेलं असतं. हे पद सर्वांच्यापेक्षा उच्च असतं, म्हणजे आतापर्यंत जेवढे खाली पदं पाहिले हे त्याचं सर्वात मोठं पद आहे. याची पॉवर आणि याचा पगार सर्वच्या सर्व यांचे अधिकार जास्त असतात. फक्त हे 10 वर्षाच्या खाली हे लोगो लागतो तुम्हाला, म्हणजे IPS झाला तर 10 वर्षाच्या अंडरमध्ये 3 वर्ष ती सर्व्हिस करायची, उरलेले 7 वर्षाची सर्व्हिस आहे तुम्ही ॲडिशनल सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणून काम करू शकता. आणि लोगो पाहिलाच आपण, राजमुद्रा असते तुमच्या खांद्यावरती. आता यांची पोस्टिंग समोर पाहूया. आता IPSचे तुम्ही 3 वर्ष पूर्ण केल्यानंतर, म्हणजे 10 वर्ष पूर्ण केल्यानंतर तुम्हाला सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस बनवतात. सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे त्याच्यावरती राजमुद्रा आणि एक स्टार असतो. हे पद UPSCतलं सर्वात महत्त्वाचं उच्च पद आहे. आता समोरची जी पोस्टिंग आहे deputy inspector general of police, त्याला आपण DIG म्हणत असतो. ही DIGची पोस्टिंग तुम्हाला मिळत असते IPSच्या 18 किंवा 19 वर्ष पूर्ण केल्यानंतर. याच्यामध्ये तुमचा लोगो पास झाला तर तुम्हाला राजमुद्रा आणि 3 स्टार दिलेले असतात आणि एक शेवटी IPS असं चिन्ह असतं. हे तुमच्याकडे असेल तर तुम्ही DIG म्हणून ओळखले जाता, हे लक्षात घ्या. आता समोरची पोस्टिंग पाहूया. आता DIGच्या नंतर जी पुढची जी पोस्टिंग झाली तर ती इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस म्हणून ओळखलं जातं. आता याच्यामध्ये जे चिन्ह असतं ते स्टार आणि एक जे क्रॉस असतं, सगळ्यात मोठं जे मेन आपण ओळखलं जातं ते क्रॉस असतं. क्रॉसनंतर त्यांना IPS खाली लिहिलेलं असतं, हे त्यांचं ओळख आहे, इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस. आता तुम्ही एखाद्या मूवीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी जर पोलिसाचे चिन्ह पाहिले तर तुम्ही लगेच ओळखू शकता की यांचं पद कोणतं, यांची पोस्टिंग कशा प्रकारे झाली, यांचा कार्यकाल किती झाला पोलिसाचा, हे तुम्हाला तिथून कळेल. तर हे DIGचं वरचं पद आहे इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस. आता समोरचं पद पाहूया. समोरची जी पोस्टिंग आहे ती additional director general of police आहे, आपण त्याला IG म्हणतो. IG हे पद मोठं असतं. आता याच्यामध्ये यांची जी ओळख आहे ती त्यांच्या खांद्यावरती तुम्हाला राजमुद्रा, त्यानंतर एक क्रॉस आणि IPS लिहिलेलं असेल. आणि यांची समोरची पोस्टिंग पाहूया. आणि पोलीस रँकिंगमधलं सर्वात उच्च आणि हायेस्ट पोस्ट पाहायची झाली तर ते डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस आहे. याची ओळख सेम असते, राजमुद्रा आणि क्रॉस. हे भारतातलं सर्वात उच्च पद म्हणून ओळखलं जातं. याच्यावरती कोणतेही पोस्ट नाही. आणि लास्टवालं जर तुम्हाला कोणते अधिकार किंवा लॉ अँड ऑर्डर फॉलो करायचे असेल तर डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस हे सर्वात उच्च पद आहे.
जर तुमचं एम झालं पोलीस भरतीमधलं तर तुम्हाला डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसपर्यंत तुमचं एम ठेवा, तेव्हा तुमची लाईफ सेट होईल. आणि सर्वच्या सर्व अधिकारी यांच्याकडे असतात. पोलिसाचे कोणते कार्य, कोणते अधिकार या अधिकारीकडे असतात. तर यांना जर तुम्हाला पोलीस बनायचं असेल तर UPSCतून डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसपर्यंत जाण्याचा सफर पूर्ण करा. आणि ज्या मुलांना किंवा मित्रांना जर पोलीस अधिकारी बनायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ सेंड करा. किंवा तुम्हाला एखाद्या पोलीस असेल तुमच्यासमोर आणि त्यांची ओळख पटवायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पहा की त्यांच्या खांद्यावरून तुम्ही लगेच सांगू शकता यांची रँक किती, तुम्ही बनला कसा, कुठून सिलेक्शन झालं. तुम्ही त्यांना सांगू शकता की काका तुमचं असं असं अधिकारी आहे, तुमचं सर्व्हिस एवढी झाली असेल, तर ते अचंबित पडतात की यांना कसं माहीत. तर तुम्ही त्यांच्या एका चिन्हावरून, फक्त खांद्यावरून तुम्ही त्यांची पूर्ण वय, त्यानंतर त्यांचा कार्यकाल, त्यांचं पद कोणतं आहे ते तुम्ही सांगू शकता. आणि तुमचं बी एक तुम्हाला नॉलेज म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडत तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.